प्रत्येक ग्रामपंचायत स्वयंपूर्ण झाली तर राज्याच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल, असं प्रतिपादन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं.
गावाच्या सर्वांगीण विकासामध्ये ग्रामपंचायत महत्त्वाची भूमिका बजावत असते. शासनाच्या विविध योजनांच्या प्राप्त निधीचा योग्य वापर करून गावाचा विकास करावा, यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी व नागरिकांचाही सहभाग महत्त्वाचा असतो. प्रत्येक ग्रामपंचायत स्वयंपूर्ण झाली तर राज्याच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळते, असं प्रतिपादन उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग व संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं. सोलापूर जिल्हा परिषदेतर्फे आर आर आबा पाटील सुंदरगाव पुरस्कार, अमृत महाआवास अभियान पुरस्कार, आदर्श ग्रामसेवक पुरस्कार वितरणाचा सोहळा यश पॅलेस, कोर्टी रोड, पंढरपूर इथं संपन्न झाला. यावेळी जिल्हास्तरावरील पुरस्कार प्राप्त माढा तालुक्यातील वडाचीवाडी औ व तालुका स्तरावरील पुरस्कार प्राप्त ग्रामपंचायतींचा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते, तर आमदार सुभाष देशमुख, आमदार समाधान आवताडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार करण्यात आला. मुलांना वाचनाची गोडी लावण्यासाठी व आनंददायी वाचनातून शिकण्यासाठी जिल्ह्यातील एकशे बारा शाळांना ग्रंथालयासाठी एक्केचाळीस हजार पुस्तके सी एस आर फंडातून पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या पुढाकारातून उपलब्ध करण्यात आली असून लक्ष्मी टाकळी, तालुका पंढरपूर येथील शाळेला प्रातिनिधिक स्वरूपात पुस्तके पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते देण्यात आली. तालुकास्तरीय पुरस्कार प्राप्त ग्रामपंचायती अक्कलकोट, वागदरी, बार्शी, अंबाबाईची वाडी, करमाळा, खडकी, माढा, वडाची वाडी औ, माळशिरस, पुरंदावडे, मंगळवेढा, बालाजीनगर, लमानतांडा, मोहोळ आष्टी, उत्तर सोलापूर कौठाळी, पंढरपूर तिसंगी, सांगोला, वाकी, शिवणे, दक्षिण सोलापूर दिंडूर आदी आहेत.